हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला टिफिनसाठी झटपट कोबीची भाजी दाखवणार आहे. बघा, एवढी चटपटीत करणार आहोत ना आपण ही कोबीची भाजी की ज्यांना आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर इथे छोटा गड्डा आहे बघा कोबीचा, अशा पद्धतीने तो मी कट करून घेतला आहे. आता कट करताना थोडंसं दाखवते, कारण की मेन म्हणजे कट करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जर चविष्ट भाजी तुम्हाला करायची आहे ना तर अशा पद्धतीने छान पातळ कोबी कापून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असा एकसारखा आणि पातळ कोबी कट करून घ्यायचा आहे. आपल्याला बारीक चौकोन नाही कापायचा आहे, अशा पद्धतीने उभा कोबी कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती टिफिनसाठी नाश्त्याचे रेसिपीज भरपूर अशा बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज असतात, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक सबस्क्राईब करून घ्या. बघा, इथे मी संपूर्ण कोबी अशा पद्धतीने कट केला आहे. छान असा उभा पातळ कट केलेला आहे हा कोबी. याच पद्धतीने तुम्हीसुद्धा कोबी कट करून घ्यायचा आहे. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालं, यामध्ये जिरं घातलं, मोहरी घातली, जिरं मोहरी छान अशी तडतडून दिली. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं घातली आहेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा तेलात घालायची, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी चव येते. आता इथे मी जवळपास एक ते दीड चमचा इतपत हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा घातलेला आहे. इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची तेलावरती अर्धा मिनटं परतवून घेतल्यानंतर न टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा, टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये मुगाची डाळ घालूया. ही डाळ मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली होती. अगदी दहा पंधरा मिनटं जरी भिजवून घेतली तरीसुद्धा चालणार आहे, कारण की मुगाची डाळ लवकर शिजते. तर बघा, इथे मी माझ्याकडे वेळ होता म्हणून अर्धा तास ही डाळ भिजत ठेवलेली. आता ही डाळ यामध्ये घालून घेतली. एक ते दीड मिनटं डाळसुद्धा छान परतवून घेऊया आपण. बघा, डाळ परतवून झाली. आता यामध्ये हळद घालायची आहे आणि पुन्हा हे सर्व पदार्थ छान असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसाला आणि धना पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे, पण मी चटपटीत आणि सिंपल पद्धतीने करणार आहे. खूप मला असे मसाले घालायचे नाही आहेत म्हणून मग मी थोडी साध्या पद्धतीने करते. तर बघा, आता आपण यामध्ये कट केलेला कोबी घालून घेऊया.
आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि माझं हे चॅनल नवीन आहे त्यामुळे जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईबसुद्धा करा. चवीनुसार इथे मी मीठ घालून घेतलं. आता पुन्हा बघा मीठ छान हलवून घेतलं. झाकण ठेवूया, फक्त दोन मिनटासाठी छान अशी वाफ काढून घेऊया. बघा दोन मिनटं झालेली आहेत आणि कोबीला छान वाफसुद्धा बसलेली आहे. आता आपण एकदा कोबी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे भाजी खाली लागू शकते, म्हणून आधीमध्ये झाकण काढून भाजी छान हलवून घ्यायची. आणि त्यानंतरनं जर तुम्हाला वाटलं की कोबी कच्चा आहे तर मग झाकण ठेवून पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा इथे मी चेक केलं, कोबी थोडा मला कच्चा वाटत होता म्हणून मग मी झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा एक दीड मिनटासाठी वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी वाफ बसली आहे कोबीला आणि कोबीसुद्धा आता अगदी व्यवस्थित असा झालेला आहे. पाहू शकता. कधीही कोबीची भाजी करताना कोबी खूप ओव्हरकुक करायचा नाही, नाहीतर मग काय होतं तो खायला म्हणावा असा लागत नाही. त्यामुळे कोबी नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजवून घ्यायचा. डाळ मात्र बघा अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे, छान गाळ झाला आहे. तर आपली ही चटपटीत कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. यामध्ये आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर घातल्यावर लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे कोथिंबीर छान हिरवीगार राहते. आपल्याला टिफिनमध्ये द्यायची आहे तर दुपारपर्यंत ही भाजी छान आरामात अशी टवटवीत राहते यातली कोथिंबीर, त्यामुळे गॅस लगेचच बंद करायचा. बघा माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.